नमस्कार, गुड मॉर्निंग. आज सोमवार आहे. आज सोमवारचा उपवास असल्यामुळे आपला नाश्ता आहे कांदा पोहे. तर कांदा पोह्याची रेसिपी म्हणजे कांदा त्याला तेलामध्ये परतून घेतलेला आहे, पूर्ण लालसर होईपर्यंत तो परतवला जाणार आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये बाकीचे घटक म्हणजे मिरची, कोथिंबीर, टॅमॅटो आणि सर्वात शेवटी पोहे ॲड केले जातील. तो कांदा पूर्णपणे ढवळून घेतला जात आहे. आता त्याच्यामध्ये टॅमॅटो आणि मिरची, कोथिंबीर टाकली जाईल.
कोथिंबीर.
मिरची टाकून मिरचीसुद्धा ढवळून घेतली जात आहे. आता हिंग, हळद, हिंग टाकून ते सुद्धा ढवळून घेतलं जाईल. चवीपुरता मीठ, मीठ टाकून झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये टॅमॅटो ॲड केलेला आहे. टॅमॅटो ॲड करून ते एकदा कांदा मिरचीसोबत व्यवस्थित शिजवलं जाईल. तर पोहे घेऊन थोडेसे पाण्यामध्ये भिजवून पातळ केले जातात, ज्याच्यामुळे पोहे खूप चांगले शिजत आहेत.
ओलसर केले.
ओलसर केल्यामुळे त्यांना नरमपणा येतो. आणि कढईतला कांदा आपण बघू शकता खूप छान प्रकारे शिजलेला आहे. आता त्याच्यामध्ये ओलसर केलेले पोहे टाकले जातील. थोडे थोडे पोहे टाकून हे ढवळावे लागतात, जेणेकरून त्याला कांदा, हळद, हिंग हे व्यवस्थित लागतं. फायनली आपले सर्व पोहे टाकून झालेले आहेत. आता ही कढई सर्व व्यवस्थित ढवळून एकजीव केले जाईल.
पूर्णपणे ढवळून एकत्र केलं जाईल आणि त्याच्यानंतर झाकण ठेवून गॅस मंद करून वाफेवर शिजण्यासाठी ठेवलं जाईल. कांदा, टॅमॅटो वगैरे तर सगळे शिजलेलंच आहे, फक्त ते पोह्यांना लागण्यासाठी थोडा वेळ वाफेवर ठेवलं जाईल. आता थोडी साखर ॲड केली जाईल, त्याच्यामुळे थोडा कांदा पोह्यांना गोडवा येतो. आता आपला पोह्यांमध्ये शेवटचा राहिलेला आयटम म्हणजे खोबऱ्याचा किस. हा बारीक करून खोबऱ्याचा बारीक करून किस केलेला आहे आणि तो टाकलेला आहे त्याच्यामध्ये, आणि कोथिंबीर. आता हे सर्व एकदा ढवळून घेतले जाईल आणि ढवळून घेतल्यानंतर पोहे मंद आचेवर एक 10 मिनटं ठेवले जातील. पोह्यांना मस्तपैकी पिवळसर रंग आलेला आहे हळदीचा. कांदा पोहे ही खूप झटपट तयार होणारा नाश्ता आहे, जास्त वेळ लागत नाही. सर्व कटिंग झालेलं असेल तर 10 मिनिटांमध्ये कांदा पोहे तयार होतात. आणि उपवासाच्या दिवशी कांदा पोहे, उपमा किंवा शिरा हेच नाश्त्याला चांगलं बनतं. तर आता 10 मिनटं आपण मंद आचेवरती ठेवलेलं आहे. आज थोडी घाई आहे, त्याच्यामुळे नाश्तासुद्धा फास्ट होणं आवश्यक होतं, म्हणून कांदा पोहे तयार करण्याचं प्लॅनिंग झालेलं आहे. नमस्कार, तर आपला नाश्ता तयार झालेला आहे कांदा पोहे. कांदा पोहे, शेव, लिंबू वगैरे. आता सगळे नाश्त्याला येतील. तर आजचा आमचा कांदा पोहे रेसिपी कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्हा सर्वांना आजच्या दिवसाच्या शुभेच्छा. सुप्रभात.